Paratwada Dharni महामार्गावर सेमाडोह येथे खाजगी वाहन दरीत कोसळून दुर्दैवी अपघात झाला. याची माहिती मिळताच प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसू महाराज व अमरावती महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे जाऊन अपघातातून बचावलेल्या जखमींची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. त्यांना आवश्यक ती मदत केली व डॉक्टरांना योग्य काळजी घेण्यास सांगितले. एका मावसकर नामक आठ वर्षाच्या मुलीला अपघातात डोक्याला मार लागला असल्याने ती बेशुद्ध पडली होती. तिच्या आईला सुद्धा डोक्याला आणि पायाला जबर मार बसला होता. दोघींनाही डॉक्टरांनी नागपूर येथे रेफर करण्यास सांगितले. त्या मुलीची आणि तिच्या आईची परिस्थिती नागपूरला जाण्यासारखी नसल्यामुळे जखमींच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना सांगितले. जखमीची प्रकृती चिंताजनक आहे असे समजताच प्रहारचे जिल्हा प्रमुख वसू महाराज व महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी तात्काळ स्वखर्चाने ॲम्ब्युलन्स करून जखमींना सुपर हॉस्पिटल येथे नेले. या अपघाताची माहिती मिळताच प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व आमदार बच्चू कडू सुद्धा जखमींना पाहण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय व सुपर हॉस्पिटल येथे पोहोचले. डॉक्टरांना सर्व जखमीवर चांगल्यात चांगले औषध उपचार करा व जखमींची विशेष काळजी घेण्याचा सल्ला त्यांनी दिला. प्रहार अपघातग्रस्त कुटुंबाची सर्वतोपरी मदत करणार अशी ग्वाही दिली. Bureau report, The Sting Operation News, Amravati.